शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून निलंबित झाल्यानंतर एक नाव राजकारणाच्या केंद्रस्थानी आलं, सुधाकर बडगुजर. राजकीय वर्तुळात सध्या एकच चर्चा, बडगुजर भाजपमध्ये जाणार का? भविष्य काळातील मोठा निर्णय, कार्यकर्त्यांचा पाठिंबा आणि नाशिकच्या राजकारणामध्ये निर्माण झालेली खळबळ आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. बडगुजरांचा पुढचा राजकीय पल्ला नक्की काय असणार आहे, भाजपमध्ये प्रवेशाची शक्यता किती खरी आहे आणि या घडामोडींचा उत्तर महाराष्ट्राच्या राजकारणावरती नक्की काय परिणाम होऊ शकतो? सुरुवात करूया राजकीय उलगड्याला अक्षय सोबत गोष्ट छोटी डोंगराएवढी या युट्यूब चॅनलवरती. चला तर सुरू करूया. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामधून हकालपट्टी झाल्यानंतर सुधाकर बडगुजर हे राज्याच्या राजकीय चर्चेचं केंद्रबिंदू ठरले. ते भाजपमध्ये प्रवेश करणार का यावरून अनेक तर्कवितर्क सुरू असतानाच आज त्यांनी स्वतः पुढे येत या चर्चांवरती आपली स्पष्ट भूमिका मांडली. पत्रकारांशी संवाद साधत ते म्हणाले की मी अद्याप कुठलाही निर्णय घेतलेला नाहीये. कार्यकर्ते, समर्थक, हितचिंतक यांच्याशी चर्चा करून पुढील निर्णय मी घेणार आहे. भाजपमध्ये जाण्याच्या बातम्या माझ्या माहितीत तरी नाहीयेत आणि वरिष्ठ पातळीवरती काय सुरू आहे याची मला अजिबातच कल्पना नाहीये. सुधाकर बडगुजर हे नाशिक जिल्ह्यातील सक्रिय नेते असून शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाच्या माध्यमातून त्यांनी अनेक वर्षे काम केलंय. मात्र पक्षांतर्गत मतभेद आणि काही ठिकाणी उघड विरोध केल्यामुळे पक्षाकडून त्यांची हकालपट्टी करण्यात आली आहे. शिवसेनेच्या एका स्थानिक नेत्याविरोधात उघडपणे बोलणं आणि सोशल मीडियावरून पक्षविरोधी वातावरण निर्माण करणं हे हकालपट्टीचं स्पष्ट कारण असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यावरती बडगुजर यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलंय की मी कुणाच्या विरोधामध्ये बोललेलो अजिबातच नाहीये, पण मत मांडल्यावरती शिक्षा केली गेली. हकालपट्टीनंतर लगेचच राजकीय वर्तुळामध्ये एकच चर्चा सुरू झाली आहे. सुधाकर बडगुजर आता भाजपमध्ये प्रवेश करणार का? ही चर्चा वाढण्याचं कारण म्हणजे बडगुजर हे भाजपच्या एका गटाशी जुने संबंध ठेवून आहेत. त्याशिवाय नाशिकमध्ये सत्तेचा केंद्रबिंदू असलेला भाजप हा अनेक बंडखोर आणि नाराज नेत्यांसाठी सुरक्षित पर्याय ठरतोय. मात्र या चर्चांवरती प्रतिक्रिया देताना बडगुजर म्हणाले की मी कुठेही जाणार आहे हे अजून ठरवलेलं नाहीये. सध्या सर्वच पक्षातून मला आमंत्रण येत आहेत. मी कोणत्याही पक्षात प्रवेश करताना अटी आणि शर्ती लावणार नाहीये. बडगुजर यांनी स्पष्टपणे सांगितलंय की मी एकट्याने निर्णय घेणार नाहीये. माझ्या समर्थक आणि कार्यकर्त्यांशी सविस्तर चर्चा करूनच मी पुढचा निर्णय घेणार आहे. हे वक्तव्य हे सूचित करत आहे की बडगुजर आपल्या कार्यकर्त्यांच्या भावना आणि स्थानिक सामाजिक समीकरण लक्षात घेऊनच आगामी निर्णय घेणार आहेत. बडगुजर यांनी भाजपच्या स्थानिक आमदार सीमा हिरे यांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवली होती. त्यामुळे त्यांचा संभाव्य भाजप प्रवेश काहींच्या दृष्टीने आश्चर्यकारक वाटतोय. या मुद्द्यावरती बडगुजर म्हणाले की मी त्यांच्या विरोधात निवडणूक लढवली, त्यामुळे त्यांचा विरोध हा स्वाभाविक आहेच, पण सध्याच्या राजकारणामध्ये असे विरोध सहज मिटवले जाऊ शकतात. यावरून बडगुजर कोणत्याही राजकीय वैराला थांबवणारा अडथळा मानत नसल्याचं संकेत त्यांनी दिलेत.
बडगुजर हे स्थानिक जिल्ह्यातील महत्वाचे मराठा नेते म्हणून सुद्धा ओळखले जातात. स्थानिक राजकारणात त्यांची पकड आणि जनसंपर्क अत्यंत दांडगा आहे. त्यामुळे जे पक्ष त्यांना सामावून घेतील त्यांना निवडणुकीमध्ये मोठा फायदा होऊ शकतो. नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीने त्यांचा पक्षांतर्गत प्रवेश कोणत्याही पक्षासाठी रणनीतीदृष्ट्या महत्वाचा ठरू शकतो. राजकीय विश्लेषकांच्या मते सुधाकर बडगुजर यांचा भाजपमध्ये प्रवेश झाला तर तो भाजपासाठी स्थानिक स्तरावरील बळकटी देणारा निर्णय नक्कीच ठरणार आहे. शिवसेना ठाकरे गट मात्र हा आणखीन एक धक्का असेल, कारण पक्षातून बाहेर पडणारे नेते वाढत आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये अलीकडेच काही असंतुष्ट नेत्यांनी पक्ष सोडला असून बडगुजर हे त्या यादीतील आणखीन एक नाव ठरण्याची दाट शक्यता आहे. सोशल मीडियावरती आरोप आणि प्रत्यारोप स्पष्टीकरण. राजकीय हालचालींबरोबरच सोशल मीडियावरती सुद्धा बडगुजर यांच्यावरती काही आरोप आणि प्रत्यारोप व्हायरल होत आहेत. यावरती प्रतिक्रिया देताना बडगुजर म्हणालेत की सोशल मीडियावरती काय सुरू आहे याची मला अजिबातच फारशी माहिती नाहीये. मी माझ्या मार्गावरती चालतो आहे. सुधाकर बडगुजर यांच्या राजकीय भविष्याची चर्चा सध्या तुफानात रंगली आहे. त्यांचा संभाव्य भाजप प्रवेशावरती अधिकृत मोहर लागलेली नसली तरीही त्यांनी दिलेल्या वक्तव्यामुळे एक गोष्ट स्पष्ट झाली आहे की ते लवकरच मोठा निर्णय घेणार आहेत. कार्यकर्ते, समर्थक आणि स्थानिक राजकीय समीकरण पाहता बडगुजर यांची आगामी भूमिका केवळ नाशिकसाठीच नाही तर संपूर्ण उत्तर महाराष्ट्रासाठीही महत्वाची नक्कीच ठरू शकते. सुधाकर बडगुजरांनी अद्याप कुठलाही पक्षनिवड स्पष्टपणे जाहीर केलेला नसला तरी त्यांच्या बोलण्यातून एक गोष्ट स्पष्ट होते, ते मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत नक्कीच आहेत. त्यांचा राजकीय प्रवास कुठे वळतोय हे लवकरच आपल्याला कळेल. पण एवढं नक्की की नाशिक आणि उत्तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हा निर्णय एक मोठा टर्निंग पॉइंट ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतंय की बडगुजर भाजपमध्ये जातील का किंवा ते तयार करतायत स्वतःचं एक वेगळं समीकरण? तुमचं मत आमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबातच विसरू नका. अशाच राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा राजकारणाचं पुढचं पान तुमच्या स्क्रीनवरती, गोष्ट छोटी डोंगरा एवढी युट्यूब चॅनलवरती. धन्यवाद.